महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकूण 5 रिक्त जागांसाठी 27 मार्च रोजी पोटनिवडणूक होत आहे. विधान परिषदेच्या या रिक्त जागांसाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजप 3, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला प्रत्येकी 1 जागा देण्यात आलेली आहे. यानुसार काल भाजपकडून विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी उमेदवार घोषित करण्यात आले. यात संजय केणेकर, दादाराव केचे आणि संदीप जोशी या तिघांचा समावेश आहे. यानंतर आता विधान परिषदेच्या एका जागेसाठी शिवसेना शिंदे गटाकडून धुळे नंदुरबारचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांना पुन्हा विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे. तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून संजय खोडके यांना संधी देण्यात आलेली आहे. शिवसेना Eknath Shinde गटाच्या वाट्याला विधान परिषदेची एक जागा आली आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव आघाडीवर होतं. त्यासोबतच शीतल म्हात्रे, संजय मोरे, किरण पांडव यांचीही नावं चर्चेत होती. विधान परिषदेतील Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे सदस्य असलेले आमशा पाडवी हे अक्कलकुवा मतदारसंघातून विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे पाडवी यांची विधान परिषदेतील जागा रिक्त झालेली होती. सुमारे 3.25 वर्ष कार्यकाळ बाकी असलेल्या या जागेसाठी विधान परिषदेची निवडणूक होत आहे. विधान परिषदेवर ज्या चंद्रकांत रघुवंशी यांना संधी देण्यात आलेली आहे ते नेमके कोण आहेत ते पाहूया. चंद्रकांत रघुवंशी हे 1992 पासून काँग्रेस पक्षात सक्रिय राजकारणात होते. चंद्रकांत रघुवंशी 1992 मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य होऊन धुळे व नंदुरबार जिल्हा एकत्रित असताना 6 वर्ष धुळे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. त्यानंतर सलग 3 वेळा ते विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. आमदारकीची मुदत 2020 मध्ये पूर्ण होणार होती, मात्र तत्पूर्वीच त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि ऑक्टोबर 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला होता. त्यानंतर जुलै 2022 रोजी त्यांनी Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. भाजपकडून छत्रपती संभाजीनगरमधील संजय किणीकर, वर्धा येथील दादाराव केचे तर नागपूर येथील devendra fadnavis यांचे अत्यंत विश्वासू असलेले संदीप जोशी यांना विधान परिषदेसाठी संधी देण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटानेही आपला उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात उतरवला आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजितदादांच्या पक्षाने संजय खोडके यांना उमेदवारी देऊन विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. संजय खोडके हे विदर्भातील राष्ट्रवादी पक्षाचे एक मोठे नेते असून ते आमदार सुलभा खोडके यांचे पती आहेत.
त्यामुळे आगामी काळात विधान भवनात पती पत्नी आमदार हे एकत्र पाहायला मिळणार आहेत. संजय खोडके यांना उमेदवारी म्हणजे विदर्भात राष्ट्रवादीला बळकटी येईल असं म्हटलं जात आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम नेमका कसा आहे ते जाणून घेऊयात. सोमवार 17 मार्च 2025 पर्यंत उमेदवारांना आपली नामांकन अर्ज दाखल करता येणार आहेत. उमेदवारांनी दाखल केलेल्या नामांकन अर्जांची छाननी मंगळवार 18 मार्च 2025 रोजी केली जाणार आहे. नामांकन अर्ज मागं घेण्याची मुदत गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 अशी आहे. तर गुरुवार 27 मार्च 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. म्हणजेच 27 मार्च रोजी 5 वाजेनंतर मतमोजणी करण्यात येईल. ही संपूर्ण प्रक्रिया 29 मार्च 2025 पर्यंत पूर्ण होणार आहे.